हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ यूट्यूब फॅमिली. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ज्वारीच्या पिठापासून पळी पापड बनवणार आहे. हे पहा, 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेत आहे. हे इन्स्टंट पापड आहेत. 2 वाट्या ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या. आणि ह्याच वाटीच्या साह्याने मी त्याच्यामध्ये आता 4 वाट्या पाणी टाकणार आहे. 4 वाट्या पाणी टाकून त्याचा डो बनवून घेणार आहे. तर हे पहा, मी 4 वाट्या पाणी टाकत आहे त्याच्यामध्ये. हे पापड खूप खायला टेस्टी लागतात, कारण हे इन्स्टंट पापड आहेत. तर तुम्ही पहा पुढे व्हिडिओ. आपल्याला काही हे भिजत वगैरे घालून बनवायचे नाही, डायरेक्ट पिठापासून पापड बनवायचे आहेत. हे पहा, चाळून पीठ घेऊन त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घालून मी हा असा डो बनवलेला आहे. 2 वाट्याला 4 वाट्या पाणीचा डो आणि ह्यात गरम करायला एका पातेल्यामध्ये 8 वाट्या पाणी ठेवायचे आहे. त्याच वाटीने 8 वाट्या पाणी गरम करायला ठेवले आणि 4 वाट्या त्यात. आणि हे बघा, हे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा लाल मिरचीचा ठेचा. ह्या चमच्याने मी 1 चमचा बनवून घेतलेला आहे मिरचीचा ठेचा. 2 वाट्या तीळ, सपट चमचा मीठ आणि 2 चमचे पापडखार आणि अर्ध्यातला अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, आणि अर्धा चमचा जिरे. हे सर्व मिश्रण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या उकळत्या पाण्यामध्ये. पाहत राहा तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने पापड बनवणार आहे हे. हे पहा, मी पाण्यात सर्व उकळी आल्यानंतर टाकून घेतलेलं आहे आणि हलवायचे. आणि उकळी आल्यानंतर ना आपल्याला ते पिठाचा जो डो बनवून घेतलेला आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. उकळी येत आहे, आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण ते टाकून घेणार आहोत. हे पहा, ते बनवलेल्या डो पिठाचा टाकून घ्यायचा आणि हलवून घ्यायचं. सर्व हलवत राहायचं, खाली चिटकणार नाही अशा पद्धतीनं सतत हलवत राहायचे. आणि जिरे मी लास्टला टाकलेले आहे. हे पहा, असे पीठ शिजत आहे. 20 मिनटं पीठ शिजवून घ्यायचे. व्यवस्थित पीठ शिजल्यानंतर ना आपल्याला पापड बनवायचे. 20 मिनटं ठेवायचे शिजायला. हे पहा, माझे पीठ शिजत आलेले आहे चांगले. 20 मिनटं झालेत, शिजून झालेले आहे माझे पीठ. तर आपण ह्याचे पापड बनवूया. हे पहा, पापड बनवताना एका पेपरवरती प्लास्टिकचा कागद आहे, त्याच्यावरती आपण बनवून घ्यायचे. असे गोल गोल पळीने बनवून घ्यायचे एकदम सोप्या पद्धतीने. काही अवघड रेसिपी नाही, एकदम सोपी आहे. हे पहा, आणि थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले पापड तुटणार नाहीत. आणि हे पहा, असे माझे पापड वाळल्यानंतर दिसतात, खूप छान झालेत. मी तुम्हाला आता तळूनही दाखवणार आहे. हे पहा, झाले एकदाचे माझे पापड तयार. हे ज्वारीचे इन्स्टंट पळी पापड.
एकदम सोप्या पद्धतीने. हा पहा, मी आता तळून दाखवते. हा पहा, कसला सुंदर पापड झालेला आहे. खायला पण खूप टेस्टी लागतो आणि एकदम खुसखुशीत, चवीला तर फारच टेस्टी. हे पहा, असे होतात, छान लागतात हे खायला. तुम्हीही नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, खूप छान झालेत पापड. तुम्ही बनवून पहा नक्की. काही अवघड रेसिपी नाही, एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी. हे पहा, असे पापड मी तळून घेतलेले आहेत, फार खुसखुशीत झालेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. कसे वाटले पापड?